सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. महाबोधी महाविहार बुद्धगया इथे मुक्ती आंदोलन सुरू आहे आणि त्याच्याचबद्दल आज आमच्या इथे मोर्चा काढण्यात आलेला आहे. नागपूर दत्तवाडी इथे हा मोर्चा निघालेला आहे आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे सगळे उपासक उपासिका आणि भंतेजी वगैरे आहेत. तर महाबोधी महाविहार हा बुद्धांचा झालाच पाहिजे आणि हा ब्राह्मणांच्या पासून मुक्त झालाच पाहिजे, त्याच्याकरिता इथे आज खूप मोठा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि आता मी तुम्हाला हे सगळं ह्या व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे.
अंगड़ाई है, अभी तो ये अंगड़ाई है.
नमो बुद्धाय, जय भीम काकाजी. तर तुम्ही आम्हाला सांगाल का की हा जो आंदोलन मोर्चा सुरू आहे हा कशाबद्दल आहे, हा तुम्ही आम्हाला सांगा.
वर्षोनुवर्षे बुद्धगया हे ब्राह्मणाच्या ताब्यामध्ये आहे आणि हे आंदोलन आजचंच नाही आहे, हे आता आम्ही अजून तीव्र करणार आहेत. कारण की प्रत्येकाचं मुसलमानाच्या मुसलमानांजवळ आहे, ब्राह्मणाचं ब्राह्मणाजवळ आहे, पण बौद्धाचं बौद्ध विहार बौद्ध धर्म बौद्ध भिक्षूकडे का नाही? मुळात हा प्रश्न आहे आणि आमचा हक्क आहे, जिथे आमची आस्था आहे. भगवान बुद्धानं अडीच हजार वर्षापूर्वी जो आम्हाला दान दिलेला आहे आणि त्याचं जतन करण्यासाठी आज हा भव्य दिव्य मोर्चा आम्ही या ठिकाणी बौद्ध गया मुक्ती आंदोलन म्हणून आम्ही करत आहोत. आणि याही नंतर नाही झालं तर या सरकारला आम्ही अशी ताकीद देतो की हे आंदोलन सतत तीव्र होत राहील आणि चालत राहील आणि जोपर्यंत बुद्धगया मुक्त होत नाही आणि बौद्ध बौद्धांच्या ताब्यात देत नाही तोपर्यंत असंच आम्ही सतत चालू ठेवू. जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधी वृक्षांचा, बोधी वृक्षांचा, भिक्खू संघांचा, भिक्खू संघांचा, महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो,
विजय असो.
आमचा विहार आमच्या हाती आलेच पाहिजे, आमचा विहार महाबोधी आमच्या हाती आलेच पाहिजे.
आल्याच पाहिजे, आल्याच आल्याच पाहिजे.
जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
तर काकाजी, हा मोर्चा कशाबद्दल आहे तुम्ही आम्हाला सांगाल का?
हा मोर्चा आहे जो बुद्ध विहार, बुद्ध गयाला बौद्ध विहार जे आहे ते ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे, ते त्यांच्या ताब्यातून सोडवण्यासाठी हा मोर्चा आम्ही काढलेला आहे.
तर मुक्त झालाच
हा, त्याच्यासाठी हा बौद्ध विहार मुक्त झालं पाहिजे, याच्यासाठी आमचे आंदोलन आहे.
जय भीम ताई, हा मोर्चा कशाबद्दल आहे तुम्ही आम्हाला सांगाल काय?
जय भीम. हो, का बरं नाही सांगणार, कारण की ही एक क्रांतीची लढाई आहे. बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही आमच्या हक्कासाठी हा संघर्ष करत आहोत. हे महाबोधी जे विहार आहे बुद्धगयाचं, तिथं भगवान गौतम बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली होती. हे बिहार स्टेटमध्ये आहे आणि गयेला आहे. भगवान बुद्धाला ज्ञानाची प्राप्ती झाली, त्यामुळे त्या गयेला बुद्धगया असं नाव देण्यात आलं. ही जी क्रांती आम्ही करत आहोत ही आमच्या हक्काची आहे. हे बुद्ध विहार या पंडित लोकांनी, या ब्राह्मण लोकांनी हडपलेला आहे. हे बरेच वर्षाची संघर्षाची लढाई आहे आणि हा हक्क आमचा आम्हाला मिळालाच पाहिजे. हे विहार आमच्या समाजाची एक धरोहर आहे. बाबासाहेबांनी एकूण बाबासाहेबांनी बाबासाहेब आंबेडकर हे चौदा एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णवला जन्माला आलेले आहे. तर त्यांनी लहानपणापासून हे ब्राह्मणवादाचे चटके जे आहे हे त्यांना भोगावे लागले आणि त्यांनी हा लहानपणीच निश्चय केला की आपल्या ह्या दो गोरगरीब समाजाला आम्ही या अंधकारातून, या गुलामीतून मी मुक्त करणार आहो आणि यांना यांचा हक्क देणार आहो. जिथे या अस्पृश्य समाजाला पाणी पिण्याची मनाई आहे आणि शिक्षण घेण्याचा अधिकार नाही, गुलामीचं जीवन जगत आहे. हा असा आमचा द हा आमचा गोरगरीब समाज, या आमच्या समाजाला एक महा मानासन्मानाचं बाबासाहेबांनी जीवन दिलेलं आहे. आणि आम्ही थोडेच दिवस जगू, पण आमच्या या सिंहासारखे जगू. आम्ही शेवटी सिंहाची छावे आहोत आणि आम्ही बाबासाहेबाचा हा संघर्ष त्यांना भारत बुद्धमय करायचा होता, परंतु त्यांचं एकोणीसशे छप्पनमध्ये निधन झालं. सहा डिसेंबरला एकोणीसशे छप्पनमध्ये त्यांचं निधन झालं. ही एक आमच्यासाठी शोकांतिका आहे. आज ते असते तर आम्ही कुठच्या कुठं गेलो असतो. आणि हा जो बुद्धविहार आहे, पंडितांनी आपल्या आपला ब्राह्मण पंडितांनी त्याच्यावर ताबा मिळवलेला आहे. हा ताबा नसता आणि आज आम्ही तिथं मानासन्मानानं गेलो असतो आणि तिथं आपल्या गौ गौतम बुद्धाचं तथागताचं दर्शन घेतलं असतं. हे लोक तिथून उठा उठलेच पाहिजे. हा संघर्ष असाच राहणार आहे. आम्ही आलो वेळ तर मी जयाताई मेंढे बोलत आहो, हे माझं नाव सर्व इकडे गेलो पाहिजे. हा जर संघर्ष करून आम्ही आमचं बुद्धविहार हे आम्हाला मिळालं नाही तर आम्ही आमच्या प्राणाचे सुद्धा मी बलिदान देणार आहो. असे आज मी खूप चिडलेले आहे, कारण हे बिलकुल झालंच पाहिजे आणि आमचं महाबोधी विहार हे आम्हाला मिळालंच पाहिजे. कारण की हे जे क्रांतिकारी लोक आहेत यांनी खूप मेहनत घेतलेली आहे भारताच्या स्वातंत्र्यासाठी. जे जे भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची बली दिलेली आहे त्या त्या महामानवांना मी त्रिवार वंदन करते. आणि आमचं गयेचं हे महाबोधी विहार हे आमच्या समाजाची धरोहर आहे, हे आम्हाला मिळालीच पाहिजे एवढं बोलते आणि मी माझे दोन शब्द संपविते. मी धम्मकीर्ती नगरमध्ये राहते. नरेंद्र मेंढे साहेब आमचे नगरसेवक आहे, ते सतत संघर्ष करत आहे आणि त्यांना जुळलेले पण बरेच लोक आहे, ते पण या महाबोधी विहारासाठी संघर्ष करत आहे.
जय भीम. सर्वांना माझा जय भीम. नमो बुद्धा.
जय भीम काकाजी.
जय भीम.
तर हा मोर्चा कशाबद्दल आहे, तुम्ही आम्हाला सांगाल काय थोडक्यामध्ये?
हा, थोडक्यामध्ये मी सांगू शकतो. माझं नाव डी डी गजबी आहे. मी भारतीय बुद्ध महासभा नागपूर ग्रामीण या <clears throat> सभेमध्ये काम करतो आणि हा जो मोर्चा आहे आता प वीस एक दिवसापासून अठरा वीस दिवस झालेला आहे, सुरू आहे. आणि हा मोर्चा आमचे जे धम्मगुरू आहेत या भिक्षू संघ भिक्षू संघाने सुरू केलेला आहे. आणि सुरू केला असल्यामुळे ही आमचे बौद्धिस्ट लोकांचे जे धरोहर आहे बुद्धगया हे जगात आणि आपल्या देशात एक पवित्र असं बौद्ध धर्माचं स्थान आहे. आणि हे स्थान बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासच्या तहत त्या काळामध्ये स सरकारने एक का कानून बनवून ते पाच लोक हिंदू आणि चा चार लोक चार लोक हिंदू आणि एक कलेक्टर त्यांचा अध्यक्ष तो बी हिंदू असे म्हणून ते पाच आणि हे बुद्ध चार, तर ही अशी कमिटी बनलेली आहे. आणि त्यांचं संपूर्ण वर्चस्व आपल्या बुद्धगयामध्ये आहे. फॉरेनमध्ये जो काही पैसा येतो बुद्धिस्ट याच्या त्याचे ते सगळे हिंदू धर्माच्या संस्थांमध्ये खर्च करतात आणि हिंदू धर्माचे जे चार लोक आहेत त्यांना ते आपल्या गुलामगिरीसारखे त्याच्या वागवतात, तर त्यांचं काही अस्तित्व नाही आणि वर्चस्व नाही आणि संपूर्ण व अस्तित्व हे हिंदू धर्माचं आहे. आणि म्हणून त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून भंते सुरेश ससाई यांनीसुद्धा मार्च काढला होता, परंतु त्यांना यश नाही आला. कितीतरी लोकांनी संस्था धरणे आंदोलन मोर्चे केले, परंतु अजूनपर्यंत ते बुद्धगया जे आहे ते बौद्धांच्या स्वाधीन केलं नाही आणि तेथून मुक्त केलेलं नाही. आणि म्हणून हा मोर्चा सुरू आहे. आणि या मोर्चामध्ये देशातील परदेशातील भिक्षू संघ आणि जे ज्या संस्था संघटना धार्मिक आहेत, बौद्धिस्ट आहेत आणि उपासक वगैरे आहे, सर्व जर सर्वांनी एक होऊन जर संघर्ष केला आणि लढा दिला तर कदाचित सरकार ते ॲक्ट बदलवू शकते आणि बौद्धांच्या हाती ते बुद्धगया विहार येऊ शकते, असे म्हणून या देशभर हे आंदोलनं सुरू आहेत आणि सर्वांनी साथ द्यावा असे मी सर्वांना सूचना करतो, अपेक्षा आहे. आणि हे या बुद्धिस्ट अस्तित्व राखण्याकरिता आणि बौद्धांचं स्थान निर्माण करण्याकरता, बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्याकरता या देशामध्ये ते फार जरुरी आहे. कारण मूळच आपलं स्थान नाही आहे तर बौद्ध धम्माचं बाकीचं अस्तित्व काय आहे? म्हणून हे मूळ जे स्थान आहे हे बौद्धांच्या स्वाधीन झालं पाहिजे असं आम्ही सरकारला या मोर्चाच्या वतीनं आवाहन करतो आहे.
जय भीम काका.
जय भीम.
जय भीम काकाजी.
जय भीम. जय भीम. The Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभा नागपूर जिल्हा शाखेच्या उपाध्यक्ष या नात्याने मी या रॅलीमध्ये उपस्थित झालेला आहो. महाबोधी बौद्ध विहार या यांना ब्राह्मणाच्या हातून मुक्त करण्यासाठी आम्ही आज इथे सर्व सामाजिक संस्थाचे पदाधिकारी, राजकीय पदाधिकारी आणि गावातील पूर्ण ल खडगाव, लावा, सावली, दुर्गधामना, आठवा मैल या वाडीस परिसर सर्व इथे सर्व लोकांनी इथे उपस्थित येऊन रॅलीमध्ये सहभाग घेतला आहे. सर्वांना असं वाटते की जय भीम सर. सर्वांना असं वाटते की बौद्ध विहार हे ब्राह्मणाच्या हातून मुक्त झालं पाहिजे. त्यासाठी पूर्ण भारत देशामध्ये सर्व विहाराविहारातील लोकांनी जमा होऊन असा निषेध व्यक्त केलेला आहे आणि राष्ट्रपतीकडे निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही सुद्धा तेच करत आहोत. त्या निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व इथे रॅलीच्या रूपात एकत्र झालेलो आहोत. जय भीम.
जय भीम ताई.
जय भीम ताई.
हा मोर्चा कशाबद्दल आहे सांगा बरं तिथे.
जे बुद्धगयावर ब्राह्मण समाजांनी अधिकार गाजवलेला आहे त्यासाठी आम्ही हा मोर्चा काढत आहोत. आमचा शांतीचा कोहिनूर हिरा तथागत गौतम बुद्ध यांनी आम्हाला शांतीचा मार्ग दाखवलेला आहे, पण त्यांनी ब्राह्मणांनी का अधिकार गाजवला याचा आम्हाला उत्तर हवा आहे. आणि आमचं एकच विहार आहे, तुमचे छत्तीस कोटी जे देव तुम्ही आपल्या मंदिरामध्ये बसवता आम्ही त्याला धक्का सुद्धा लावत नाही किंवा त्यावर आम्ही आमचं कर्तव्य सुद्धा गाजवत नाही. मग आमच्या विहारावरच का तुम्ही कर्तव्य गाजवत आहे? याकरता आम्ही हा मोर्चा आंदोलन केलेला आहे.
ऑटो ऑटोच्या नंतर भंतेजी लोक, मग तुम्ही या.
अहो, यावं मी आता बाहेर.